इचलकरंजी महापालिकेनं श्रीमंत घोरपडे नाट्यगृह नूतनीकरणाचं काम हाती घेतलंय. त्यामुळे लवकरच नाट्यक्षेत्रासाठी आवश्यक सर्व सुविधांसह अतिशय उत्तम दर्जाचं नाट्यगृह इथं आकाराला येणार आहे. त्यासाठी महापालिकेची यंत्रणा अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं काम करत असल्याबद्दल रंगकर्मी म्हणून मला अभिमान वाटतो, असं प्रतिपादन अभिनेते प्रशांत दामले यांनी केलं. इचलकरंजीतील घोरपडे नाट्यगृह पाहणीनंतर ते बोलत होते. इचलकरंजीत एकोणीसशे नव्याण्णवमध्ये उभारलेल्या श्रीमंत घोरपडे नाट्यगृहातील सर्व यंत्रणा सध्या कालबाह्य झाली आहे. त्यामुळे नाट्यगृहाच्या नूतनीकरणासाठी महापालिकेनं राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवला होता. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये त्यासाठी सात कोटी नव्याण्णव लाख रुपये मंजूर झालेत. दरम्यान महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी निधीच्या योग्य वापरासाठी नाट्यक्षेत्रातील तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार ज्येष्ठ अभिनेते प्रशांत दामले यांना निमंत्रित करण्यात आलं होतं. आयुक्त दिवटे आणि अभिनेते प्रशांत दामले यांनी महापालिकेच्या अधिकाऱ्यांसमवेत नाट्यगृहाची पाहणी केली. त्यानंतर महापालिकेत बैठक झाली. यावेळी बांधकाम विभागाचे अभियंता महेंद्र क्षीरसागर, जल अभियंता बाजीराव कांबळे यांनी नूतनीकरणाचा आराखडा सादर केला. मनोरंजन मंडळाचे संजय होगाडे यांनी नूतनीकरणाच्या कामाच्या साहित्याची तपासणी करण्याची सूचना केली. अभिनेते दामले यांनी नाट्यगृहातील रंगमंच, प्रकाश व्यवस्था, ध्वनिक्षेपक आणि वातानुकूलित यंत्रणा, आसन व्यवस्था कशा असाव्यात याबाबत मार्गदर्शन केलं. मेकअप रूममधील आवश्यक सुविधा, स्वच्छतागृहाची रचना याबाबतच्या सूचनाही त्यांनी केल्या. राष्ट्रपतींच्या हस्ते संगीत नाटक अकादमी रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल अभिनेते दामले यांचा आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बैठकीला अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त प्रसाद काटकर, स्मृती पाटील, कामगार अधिकारी विजय राजापुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.